हे कूलिंग इफेक्ट देते. मित्रांनो नमस्कार. आज तुम्हाला एका महत्त्वपूर्ण अशा भाजीबद्दल माहिती देणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की दुधी भोपळा, ज्याला लौकी किंवा bottle gourd असं म्हटलं जातं, अतिशय रामबाण अशी औषधी आहे आणि बरेच जण हे खाण्याची टाळटाळ करतात. परंतु आज तुम्हाला सांगणार आहे की या भाजीचं महत्त्व काय आहे, ही कशासाठी आपल्या आहारामध्ये समाविष्ट करणं गरजेचं आहे. तर तत्पूर्वी माझी तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बऱ्याच जण सबस्क्राईब करायचं विसरून जातात आणि मग त्यांना नोटिफिकेशन मिळत नाहीत. तर मित्रांनो, ही जी bottle gourd भाजी आहे यामध्ये फायबरचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे आणि आजकाल आपण पाहतो की फॉल्टी लाईफस्टाईल आहे, पिझ्झा बर्गर खाणारे आपले जनरेशन आहे, ऑफिसला जायचं असते आणि वेळेत आपला आहार होत नाही. मग नाश्त्याला आपण ते मैद्याचे पदार्थ किंवा चायनीज नूडल्स वगैरे खात असतो आणि आपल्याला कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो, मलावरोध होतो. ह्या समस्यापासून आपल्याला मुक्ती मिळावी म्हणून आपण दुधी भोपळ्याचा आहारामध्ये समाविष्ट करणं गरजेचं आहे. कमी कॅलरीज आहेत आणि बॅड कोलेस्ट्रॉल जे आहे, आपण पाहतोय की हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे. रक्तातील बॅड कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करण्याची ताकद, ट्रायग्लिसराईडचे प्रमाण कमी करण्याची ताकद या दुधी भोपळ्यामध्ये आहे. फक्त एवढंच की ज्यूस केल्यानंतर ज्यूस तुम्ही बनवा, परंतु तो लवकरात लवकर पिणं गरजेचं आहे. याच्यामध्ये वॉटर सोल्युबल मिनरल्स आहेत, 90% पाणी आहे. गरमीच्या मोसममध्ये, उन्हाळ्यामध्ये हा कूलिंग इफेक्ट देतो, त्यामुळे अतिशय गुणकारी अशी ही भाजी आहे. नक्की खावा. याचा तुकडा काढून थोडासा पहा, तो जर कडवट लागत असेल तर फेकून द्या, कारण विषारी पण असण्याची शक्यता असते. बाजारमध्ये वेगवेगळ्या टाईपचे दुधी भोपळे मिळतात. तर मित्रांनो, केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं आहे. कोलॅजिनचं प्रमाण याच्यामध्ये जास्त आहे आणि केसांचं आरोग्य सुधारतं, त्वचेचा ग्लो वाढतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, लांब सडक केस पाहिजे असतील तर त्याच्यासाठी ही उपयुक्त अशी भाजी आहे. आपण पाहतोय मित्रांनो, आजकाल वजन वाढणं ही एक मोठी समस्या होऊन गेलेली आहे. वेळेवरती जेवण न करणं, कोणतंही आबरट चबरट खाणं, वजन वाढलेलं आहे, अशा लोकांनी सुद्धा दुधी भोपळा खावावा. दुधी भोपळा खाल्ल्यामुळं तुम्हाला मोठ्या प्रमाणावर फायबर मिळतील आणि पोट गच्च गच्च भरल्यासारखं वाटेल, जास्त भूक लागणार नाही. त्यामुळं ज्यांना जास्त वजन आहे, पोटाचा घेर कमी करायचा असेल तर दुधी भोपळा आहारामध्ये नक्की त्याचा समावेश करा. हृदयाची सुरक्षा राखण्याचं काम दुधी भोपळा करतंय. तुम्ही वेळच्या वेळी ही भाजी खाल्ली पाहिजे. आजकाल आपण पाहतो की मानसिक ताणतणाव आहे, कामाचा ताणतणाव असतो आणि स्ट्रेस कमी करण्यासाठी मानसिक आरोग्य जर चांगलं राखायचं असेल तर आपल्या मुलांना नक्की खायला द्या. ते मग तुम्ही पराठ्याच्या स्वरूपात खावा, थालपीठं बनवा, हलवा करा, वेगवेगळ्या पद्धतीने आपण खाऊ शकतो, परंतु ह्याचा आहारामध्ये समाविष्ट करणं गरजेचं आहे. बऱ्याच लोकांना अल्सरचा असतो, समस्या असते आणि हे सततच्या अल्सरामुळं त्यांना करपट ढेकरचे देखील प्रॉब्लेम निर्माण होत असतात, ॲसिडिटी वाढलेली असते. अशा लोकांच्यासाठी सुद्धा मी सांगेन की दुधी भोपळा हा रामबाण अशी औषध आहे. दुधी भोपळाचं सेवन केल्यानं तुम्हाला अल्सरचा त्रास कमी होणार आहे. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो मित्रांनो की याचा ज्यूस तुम्ही करून प्या. तुम्हाला जे पोटामध्ये सतत ढेकर येणं, करपट ढेकर येणं यासारख्या समस्या असतील, इतर काही अल्सरचे तुम्हाला येणारे जे प्रॉब्लेम आहेत ते तुम्हाला कमी करण्याचं काम या दुधी भोपळ्यामध्ये तेवढी ताकद नक्कीच आहे. याच्यामध्ये शुगरचं प्रमाण कमी आहे, कॅलरीज कमी आहेत. जे डायबिटीज मलाटीचे पेशंट आहेत, डायबिटीजच्या पेशंटनी हा ज्यूस नक्की प्या. त्याचप्रमाणे युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन, UTI आपण ज्याला म्हणतो, ही समस्या सतत असते. पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळं किंवा इतर काही बरेचसे असे घटक आहेत त्याच्यामुळे ही समस्या उद्भवते. अशा लोकांनी दुधी भोपळ्याचा ज्यूस नक्की प्या. अल्कलाईन नेचर आहे, बॉडी आपली डिटॉक्स करण्याचं काम करते. लिव्हर आपलं जे आहे यकृत, त्याचं आरोग्य सुधारण्याचं काम दुधी भोपळ्याच्या माध्यमातून होते. मित्रांनो, गर्भवती स्त्रिया देखील हे खाऊ शकतात. आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. परंतु याच्यामध्ये असणारे vitamin A, B, C, calcium आहे, मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे, सोडियम आहे, सर्व घटक आहेत. बाळाची वाढ चांगल्या रीतीने होईल. दुधी भोपळ्याची खीर बनवून तुम्ही खावा. एकदम मोठ्या प्रमाणात खाऊ नका, परंतु थोड्या थोड्या प्रमाणावरती नक्की खा. आणि ह्यातनं जे मिळणारे खनिज द्रव्य आहेत, यातनं मिळणारं जे आयर्न आहे, यांना तुम्हाला रक्ताच्या अल्पतासारखे जे जर आजार असतील तर ते सुद्धा बरे होण्यास मदत होईल. मागाशी सांगितल्याप्रमाणेच तुम्हाला मित्रांनो हे कूलिंग इफेक्ट देते. उन्हाळ्यामध्ये याचा वापर करतातच, परंतु इतर वेळेसला सुद्धा याच्यामध्ये कोलिन आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या मेंदूला थकवा जो आलेला असतो तो नाहीसा करण्याचं कार्य दुधी भोपळा करते. कूलिंग इफेक्ट देते. मानसिक आरोग्य जे आपण पाहतोय की बरेच लोक सतत ताणतणावामध्ये असतात, विचार करत असतात आणि मनशांतीसाठी तुम्ही हा दुधी भोपळा आपल्या आहारामध्ये समाविष्ट करा आणि मिळणारे रिझल्ट पहा.